श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सोमवारी जर का अष्टमी आली तर याला खूप सारे महत्त्व असतं. सोमवारच्या अष्टमीचा दिवस म्हणजे माता पार्वती आणि भगवान शंकर यांच्या भेटण्याचा दिवस आहे. नुसती पार्वतीच नाही तर 64 योगिनी देविया या दिवशी भगवान शंकरांना भेटण्यासाठी येत असतात. सोमवारी जर का अष्टमी तिथी पडत असेल आणि या दिवशी जर का तुम्ही भगवान शंकरांच्या शिवलिंगावर 5 बेलपत्र अर्पण केले, तुमची जी इच्छा असेल, जी मनोकामना असेल, ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे बेलपत्र अर्पण केले असेल ती इच्छा तुमची, ती मनोकामना तुमची ही 3 महिन्यामध्ये पूर्ण होणार म्हणजे होणारच. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय प्रदीप मिश्राजींनी स्वतः सांगितलेला उपाय आहे आणि हा उपाय महाशिवपुराणातील उपाय आहे. आज 4 मार्चला सोमवार आहे आणि आज अष्टमी तिथी आहे आणि आजच्या दिवशी जर का तुम्ही हे 5 बेलपत्र तुमची जीही काही कठीणातील कठीण इच्छा असेल, पूर्ण होत नसेल, काही करून एखादं काम रखडलेलं असेल, त्या कामासाठी, त्या इच्छेसाठी जर का तुम्ही 5 बेलपत्र महाशिवाच्या शिवलिंगावर अर्पण केलीत तर तुमची कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार म्हणजे होणारच. आपल्या हिंदू धर्मामध्ये अष्टमीच्या दिवशी भगवान शंकरांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे, परंतु अष्टमी तिथी सोमवारी आली तर त्या सोमवारचे महत्त्व वाढते. जर तुमचे एखादे काम खूप दिवसांपासून रखडलेले असेल आणि तुम्ही खूप प्रयत्न करूनही ते पूर्ण होत नसेल तर सोमवारच्या अष्टमीला हा उपाय केल्यास तुमचे काम नक्कीच पूर्ण होईल. सोमवारची अष्टमी तिथी 4 मार्च रोजी आलेली आहे. अशा वेळी कोणते उपाय आपण करायचे आहे की जेणेकरून भगवान शंकरांच्या कृपेने आपले वाईट कामेही सुधारता येतील. यातला पहिला उपाय म्हणजे सोमवारी जर का अष्टमी पडत असेल किंवा सोमवारी शिवरात्र पडत असेल, बघा प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमी येते, शिवरात्री येते आणि प्रत्येक महिन्यामधली ही अष्टमी तिथी किंवा शिवरात्री सोमवारी जर का पडत असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला देसी गाईचं दूध घ्यायचं आहे. बघा, देसी गाईचंच तुम्हाला दूध घ्यायचं आहे. अगदी थोडं जरी दूध तुम्हाला उपलब्ध झालं, अगदी चमचाभर जरी तुम्हाला दूध उपलब्ध झालं तरीसुद्धा तुम्हाला देसी गाईचंच दूध घ्यायचं आहे. तुम्हाला एक बेलाचं पान घ्यायचं आहे. या बेलाच्या पानाने हे दूध तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बेलाचं पान ह्या दुधामध्ये बुडवून तुमच्या घरात जर का शिवलिंग असेल किंवा मंदिरात असेल, तुम्ही मंदिरात जाऊन किंवा घरात सुद्धा तुम्ही हे बेलपत्र ह्या बेलपत्राने एक एक थेंब दुधाचा शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. आणि हे अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र याचं स्मरण करत किंवा याचं नामस्मरण करत हे दूध जर का तुम्ही अर्पण केलं तर तुमची कुठलीही इच्छा असू द्या ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. हे दूध तुम्हाला बेलाच्या पानाने थेंब थेंब अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे बेलाचं पान तुम्हाला शिवलिंगावर जिथे अशोक सुंदरीची जागा असते त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. यामुळे तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलीही मनोमन ठेवलेली इच्छा असू द्या किंवा रखडलेली इच्छा असू द्या, ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. मग तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी अप्लाय करा, तुमची ती गोष्ट पूर्ण होणारच. भगवान शंकर तुमचा हात धरून तुमची ती गोष्ट ओढत ओढत पूर्ण करून घेणारच. फक्त बेलपत्र अर्पण करताना बेलाच्या देठाचा जो भाग असतो तो आपल्याला शिवलिंगाकडे करायचा नाही, तर बेलाचा देठाचा भाग हा आपल्याला जिथून पाणी खाली वाहतं त्या बाजूला खालच्या दिशेने आपल्याला बेलाचं पान ठेवायचं आहे. याने तुमची इच्छा पूर्ण होणारच. तुम्ही ज्या गोष्टीसाठी, ज्या इच्छेसाठी मनोमन प्रार्थना केली आहे ती तुमची पूर्ण होणारच. आता दुसरा उपाय म्हणजे बघा, काहीही करून तुमचे कष्ट जर का दूर होत नसेल, काहीही करून तुमच्या घरातनं रोगराई जर का जात नसेल, आजार पण दूर होत नसेल, काही करून पैसा घरात येत नसेल, खूप कष्ट आहे, काही करून हे कष्ट कमी होत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला बेलाच्या पानाला बघा, बेलाचं जे मधलं पान असतं त्या मधल्या पानाला तुम्हाला चंदन लावायचं आहे आणि बाजूच्या दोन पानांना लाल चंदन लावायचं आहे. बघा, बेलाचं जे मधलं पान आहे त्या पानापासून खालच्या देठापर्यंत आणि बाजूचे जे दोन पानं आहे त्याच्यामधलं जे देठ आहे वरच्या पानापासून खालच्या बाजूच्या दोन पानांपर्यंत जे मधलं देठ आहे, बघा तीन पानं म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश आहे आणि यांच्यामधलं जे देठ आहे त्या देठामध्ये माता पार्वतीसह 64 योगिन्या देवी यांचा वास आहे. आणि ज्या ठिकाणी बेलाचे दोन पानं असतात त्या दोन पानांपासून ते खालच्या दांडीपर्यंत या दांडीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. वरच्या बेलाच्या पानापासून ते दोन बेलांच्या पानाच्या मधली दांडीपर्यंत तुम्हाला मध लावायचं आहे आणि हे बेलाचं पान तुम्हाला महाशिवलिंगाच्या पिंडीवर, महाशिवलिंगावर जिथे अशोक सुंदरीची जागा आहे त्या ठिकाणी देठाचा भाग हा अशोक सुंदरीकडे करून, म्हणजेच जिथून पाणी खाली वाहतं त्या बाजूला देठाचा भाग करून हे बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे.
यानंतर बघा, हे बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या हृदयापासनं तुमची जीही काही इच्छा असेल ती इच्छा बोलायची आहे आणि बेलपान अर्पण करताना तुम्हाला कोणताही शिवाचा मंत्र म्हणायचा आहे. पंचाक्षरी षडाक्षरी मंत्र तुम्ही म्हणू शकतात. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, नमः शिवाय, कोणताही मंत्राचं स्मरण करून तुम्ही हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक लोटा पाणी, एक तांब्या पाणी तुम्हाला हळूहळू नामस्मरण करत शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि जेव्हा थोडंसं पाणी तांब्यामध्ये शिल्लक राहील ते थोडं पाणी तुम्हाला ह्या बेलपत्रावर अर्पण करायचं आहे. बघा, तुमची कुठलीही इच्छा असू द्या ती तुमची पूर्ण होणारच. फक्त हा उपाय तुम्हाला ज्या वेळेस सोमवारी अष्टमी तिथी येते त्यावेळेसच करता येणार आहे. यानंतर हे वाहिलेलं बेलपान आपल्याला उचलायचं आहे आणि ते उचलल्यानंतर आपल्याला कोणत्याही झाडाखाली किंवा पाण्यामध्ये ते बेलपान विसर्जित करायचं आहे किंवा झाडाखाली तुम्हाला ते बेलपान अर्पण करायचं आहे आणि यावर पुन्हा तुम्हाला एक तांब्या पाणी तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. हा उपाय फक्त तुम्हाला सोमवारी अष्टमी तिथी येईल त्यावेळेसच करायचा आहे आणि आज 4 मार्च रोजी सोमवार आलेला आहे आणि या दिवशी अष्टमी तिथी आहे. तुम्ही हे उपाय आवर्जून करून बघा. तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती 3 महिन्याच्या आत भगवान शंकर हे पूर्ण करतील आणि करणार म्हणजे करणारच. स्वतः प्रदीप मिश्राजींनी हे सांगितलेले उपाय आहे आणि हे सर्व उपाय हे नक्की 100% रिझल्ट देणारे उपाय असतात. हे उपाय फक्त तुम्ही ज्या सोमवारी अष्टमी तिथी येते किंवा शिवरात्री तिथी येते त्या तिथीलाच करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.